जी कल्पभेदाने गणपतीच्या अवताराची कथा सांगितल्या जाते की एका कल्पामध्ये काय झालं की शनीची वक्रदृष्टी गणेशावर पडली. ही गणपती देवता काही याच कल्पातली नाहीये महाराज, आधी देवता आहे ही, अनादि देवता आहे. गणपती बाप्पा असं नाही की प्रत्येक कल्पामध्ये त्यांचं वाहन उंदीरच असतं, असं काही नाहीये. प्रत्येक कल्पामध्ये त्यांना सोंड गजाचीच असते असं काही नाहीये. कधी त्यांचं वाहन सिंह असतं, कधी त्यांचं वाघ वाहन मोर असतं, कधी वाघ असतो, कधी त्यांना एकच मुख असतं आणि तेही सर्वसामान्य असतं. कल्पभेदाने गणेशाची कथा सांगितल्या जाते. आणि एका कल्पामध्ये ब्रह्माजी म्हणतात नारदजी, एका कल्पामध्ये शनीची वक्रदृष्टी पडली म्हणतात. शनीची वक्रदृष्टी पडली तर साडेतीन वर्ष राहते शनीची, साडे साडेसात वर्ष म्हणतात, साडेसाती म्हणतात ना, शनीची वक्रदृष्टी असते. तर शनीची वक्रदृष्टी पडल्यामुळे त्यांचा शिरच्छेद झाला होता गणपतीचा. पण त्या कल्पातली कथा न सांगता हे ब्रह्माजी, ब्रह्माजी म्हणतात हे नारदजी, मी तुम्हाला श्वेत कल्पातल्या गणपतीच्या अवताराची काय सांगणार आहे, कथा सांगणार आहे. श्वेत कल्पामध्ये गणपती बाप्पांचा अवतार कसा झाला ती कथा मी सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. ब्रह्माजी म्हणतात की इदानीं श्वेत कल्पोक्ता गणेशोपत्तिरुच्यते यत्र छिन्नं शिरस्तस्य शिवेन च कृपालुना. ही श्वेतकल्पातली कथा आहे. एक वेळेस काय झालं, एकस्मिन्नैव काले च जया च विजया सखी पार्वत्याश्च मिलित्वा वै विचारे तत्परा भवान्. सांगितलं की एकस्मिन काले च जया च विजया सखी. एक वेळेला काय झालं की मा पार्वतीच्या दोन मैत्रिणी होत्या. कोण? दोन मैत्रिणी होत्या, जया आणि विजया. त्यांचं नाव काय होतं? जया आणि विजया. आणि एक वेळेस त्या विचार करून पार्वतीला बोलू लागल्या की हे पार्वती, आम्हाला असं वाटतं म्हणे की एखादा तरी आपला गण असावा का, आपला एखादा आपल्या जवळ राहणारा, आपलं पटकन काम सांगितलं तर ऐकणारा एखादा काय असावा, गण असावा. पार्वती म्हटली नंदी, भृंगी, शृंगी सगळे एवढे सगळे गण आहेत ते पण माझेच आहेत ना, आपलेच आहेत ना. जया विजया म्हटल्या हो मैया आहेत, पण असं वाटतं म्हणे की आपण सांगितलेलं ही काम त्याने पटकन करावं. पण पार्वती मैयाने थोडंसं काना निराळा केलं. आणि एक दिवस काय झालं की मा पार्वती मैया स्नान करत होत्या आणि स्नान करत असताना नंदीला दारावर उभी केलं. नंदिकेश्वराला सांगितलं, नंदी तू द्वारावरती उभा राहा आणि माझ्या आज्ञेशिवाय तो कोणालाही आतमध्ये पाठवायचं नाही. नंदीला सांगितलं. आणि भगवान भोले बाबा त्या ठिकाणी अचानक आले, अचानक आले आणि त्यांना पार्वतीच्या त्या कक्षामध्ये प्रवेश करायचा होता. भगवान महादेव आले, नंदी तिथे उभेच होते. आले तर आतमध्ये चालले तर नंदीने थोडंसं अडवलं. हे भगवान, क्षमा असावी, मैयाची आज्ञा आहे की मैयेच्या आज्ञेशिवाय तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. भगवंताने फक्त नंदीकडे डोळे मोठे करून पाहिलं, नंदी लगेच बाहेर सरकले. देवा क्षमा असावी. देव आतमध्ये गेले, आतमध्ये गेले पण मा मैया लाजल्या थोडाशा आणि मा पार्वतीच्या लक्षात आलं की आपलं ऐकणारा कोणीतरी गण पाहिजे. नंदीने आपलं ऐकलं नाही आणि महादेवांना आतमध्ये प्रवेश दिला. म्हणून एक दिवस असंच जया विजया मा पार्वती सोबत होत्या आणि मा पार्वती म्हणायला लागल्या, हे जया, हे विजया, अगं तुम्ही म्हणत होतात ते बरोबर होतं. स्नान करू लागल्या त्या आणि जया विजया मा पार्वतीच्या अंगाला उटणं लावू लागल्या. काय लावू लागल्या? उटणं. आणि तेवढ्यामध्ये मा पार्वतीच्या मनात आलं, जया विजयाला म्हणायला लागल्या, हे मैत्रिणींनो, तुम्ही म्हणत होतात ना ते खरं आहे म्हणे, आपलाही एखादा हक्काचा गण पाहिजे, एखादा आपलाही सांगणारा त्या ठिकाणी सर्व काही ऐकणारा गण पाहिजे. म्हणत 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 त्या दोघींनी उटणं लावलं आणि मा पार्वतीने ते पूर्ण अंगावरचं उटणं उतरवलं उतरवलं आणि त्या उटण्याचा काय बनवला? गोळा बनवला, गोळा बनवला आणि गोळा बनवला आणि सुंदर त्या असणाऱ्या उटण्याच्या त्या गोळ्याचा एक सुंदर पुतळा काय केला? तयार केला. एवढा रेखीव तो पुतळा तयार केला की फक्त त्याच्यात प्राणच टाकण्याचा राहिला. काही काही मूर्त्या एवढ्या सुंदर असतात, एवढ्या सुंदर असतात. आता बघा ना, कमिटीने ज्या पांडुरंगाच्या मूर्ती आणल्यात ना देण्याकरता, त्या किती सुंदर आहेत, खरंच खूपच सुंदर आहेत, त्या रेखीव आहेत. तर एकदा कमिटी करता सर्वांनी टाळ्या वाजवा. जे अन्नदाते आहेत, जे या ठिकाणी जे सहकार्य करणारे आहेत किंवा कीर्तनकार असतील, सर्वांना एक आठवण म्हणून, कारण आपल्या कमिटीचं एक असं एक काम आहे की ती प्रतिवर्षी जे कीर्तनकार येतात, जे सौजन्य असतं, ज्या ज्या ज्यांच्या ज्यांचं ज्या ज्या पद्धतीचं सौजन्य असतं, अन्नदान असेल, धनदान असेल, श्रमदान असेल, कुठलीही सेवा असेल, तर त्यांच्याकरता एक सुंदर अशा प्रकारे लेणीच्या महादेवाचं त्या ठिकाणी प्रतीक म्हणून काहीतरी देतात. माझ्याकडेच भरपूर त्या ठिकाणी झालेत महाराज, का एक प्रतिवर्षी दरवर्षी दरवर्षी भरपूर झालेत माझ्याकडेही, पण यावर्षी एक आगळा वेगळा त्यांनी त्या ठिकाणी भगवान पंढरीनाथाची मूर्ती त्यांनी आणलेली आहे आठवण म्हणून. का ही आठवण अशी असते की देणाऱ्याच्या घरी ती मरेपर्यंत राहते आणि देणाऱ्याने जे दिलंय ते घेणारा सतत आठवणीत राहतो की ही खरोसा लेणीचा काय आहे, प्रसाद आहे, खरोसा लेणीचा प्रसाद आहे. म्हणून एकदा कमिटी करता सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि तर सुंदर अशा प्रकारे महाराज जी मूर्ती, मी तुम्हाला मूर्ती सांगत होते की ते रेखीव एखादी मूर्ती असते की त्याच्याकडे बघितलं की फक्त बोलायचीच ती काय असते राहते. तशी मा पार्वतीने सुंदर त्या ठिकाणी ती मूर्ती बनवली, त्या गोळ्याची सुंदर बनवली आणि त्याच्यामध्ये आपले अमृत दृष्टीने नजरेने त्या मूर्तीमध्ये प्राण टाकला आणि प्राण टाकल्याबरोबर त्या ठिकाणी त्या मूर्तीतून एक बालकाचा काय झाला, जन्म झाला. बोलिये पार्वती मैया की जय, बोलिये गणेश भगवान की जय. आणि सुंदर अशा प्रकारे त्या बालकाचा जन्म झाला. सुंदर ते गुटगुटीत ते बालक होतं, दिसायला सुंदर होतं. आणि त्या बाळाने मा पार्वतीला प्रणाम केला. माते आज्ञा असावी, कशा करता मला प्रगट केलं, आज्ञा असावी. मा पार्वतीने जवळ घेतलं, सांगितलं, हे पुत्रा, आजपासून तू माझा सर्व सर्वात प्रिय पुत्र आहे. तिलक केला आणि तुझं नाव गणेश असेल आणि तू माझं एकच काम करायचं. एक दंड हातामध्ये दिला, सगळ्यांना कथा माहीत आहे. दंड हातामध्ये दिला आणि द्वारावरती उभा राहायचं म्हणे, आणि कोणी जरी आलं तरी माझ्या आज्ञेशिवाय आतमध्ये पाठवायचं नाही, कोणी येऊ द्या म्हणे. सांगितलं, माता आज्ञा, तुमच्या आज्ञेशिवाय आतमध्ये कोणीही प्रवेश करणार नाही. तो दंड घेतला, गणपती बाप्पा त्या ठिकाणी द्वारावरती काय झाले, उभे राहिले. उभे राहिले. जया विजया सखी होत्या, मा पार्वती होत्या, त्या ठिकाणी स्नान करू लागल्या आणि तपश्चर्येला गेलेले महादेव अचानक आले महाराज कैलासावर. अचानक आले तर पार्वती मैयाच्या भेटीला निघाले. तर भगवान निघाले, तर निघाल्याच्या नंतर द्वारावरतीच दंड आडवा करून सांगितलं, सावधान, तुम्ही जे कोणी असाल ते असाल ते असाल, पण माझ्या मैयेच्या आज्ञेशिवाय तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. भगवान भोले बाबाला हसू आलं, अरे एवढा सुंदर बालक हातामध्ये दंड घेऊन मला अडवत आहे, हा कोण असेल, कोण असेल म्हणून विचारलं, अरे तू कोण आहेस? सांगितलं, मी मैया, माझ्या मैयाचा पुत्र आहे. कोण तुझी मैया? सांगितलं, माझी मैया पार्वती मैया. भोले बाबा म्हटले, तू पार्वतीचा पुत्र? म्हणे हो. मला कसं माहित नाही म्हणे. भगवान महादेव म्हणायला लागले, तू पार्वतीचा पुत्र? म्हणे हो. अरे मी पार्वतीचा पती आहे, गिरिजापती आहे म्हणे. मी मी गिरिजापती असणारा महादेव आहे, मला आतमध्ये जाऊ दे. नाही म्हणे, तुम्ही महादेव असा नाही तर गिरिजापती असा नाही ते माझ्या मैयेची पती असा. मी माझ्या मैयाचा पुत्र आहे आणि माझ्या मैयेची आज्ञा घेतल्याशिवाय मी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही. भगवंताला वाटलं कशाला लहान बालक आहे, कशाला उगाच बोलत बसायचं, म्हणून भगवान महादेव गेले.
नंदी भृंगी शृंगी आदी सर्व गणांना सांगितलं, जा कोणीतरी मुलगा आहे तिथे, बालक आहे, त्याला बाजूला हटवा आणि मला आतमध्ये पार्वतीला भेटायला जायचं आहे. तर महाराज नंदी नंदीचं रूप घेऊन आले, शृंगी भृंगी अनेक गण त्या ठिकाणी आले. तर अंतरिक्षामध्ये सगळे देवता आले, सगळे देवता आले. युद्ध कसं होईल, युद्ध कसं होईल पाहण्याकरता अगदी ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र, चंद्र, महेंद्र सगळे देव अंतरा अंतरिक्षामध्ये येऊन थांबले. आणि इकडे नंदी आला, नंदी आले. भगवान गणेशाने अडवलं, सावधान, माझ्या आईच्या आज्ञेशिवाय तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. नंदीने सांगितलं, अरे तू कोण कोणाचा पुत्र आम्हाला माहित नाही का? अरे आम्ही सुद्धा मैयेचे गण आहे, महादेवांचे गण आहेत आणि मैयाकडे जाण्याकरता आम्हाला तुझी कशाची आज्ञा? सावधान, बाजूला हो, नाही तर युद्ध कर. भगवान गणेश म्हणले काही हरकत नाही, युद्ध चालेल पण आतमध्ये जाऊ देणार नाही. आणि महाराज नंदीचं आणि गणपती बाप्पाचं युद्ध सुरू झालं. एवढं युद्ध सुरू झालं की एक्या असणाऱ्या त्या जो दंड दिला होता ना, दंडाचा प्रहार केला तर थेट चेंडू सारखी उडतच नंदी भगवंताच्या चरणावर जाऊन पडले. बोलिये गणेश भगवान की
जय.
उडत गेले नंदी. आणि नंतर शृंगी भृंगी तर सगळेच उडत गेले. मग नंतर महादेव आले, महादेव आले. असा उद्दट्ट बालक कोण आहे की सगळ्यांना इकडे दंड करून त्यांना युद्ध करून या ठिकाणी पाठवलं. महादेवांना राग आला, सगळे देव त्या ठिकाणी होते. महादेवाला राग आला, ही मूर्ख बालका सावधान, आतमध्ये जाऊ दे नाही तर युद्ध कर. गणपती बाप्पा म्हटले युद्ध चालेल पण आतमध्ये जाऊ देणार नाही. भगवंताला राग आला, भगवंताने हातात त्रिशूळ घेतला, सर्व दिशे तो त्रिशूळ सोडला आणि त्रिशूळ गेल्या बरोबर त्या त्रिशूळाने गणेशाचं काय उडवलं, मुंडका उडवलं. बोलिये महादेव भगवान की हर हर
की जय. महादेव.
शिर उडवलं महाराज. उडवल्या बरोबर कोलाहल उडला. मा भगवतीला कळालं, मा पार्वतीला पळालं, कळालं माझ्या मुलाची शिर उडवलं, माझ्या मुलाची हत्या केली, माझ्या मुलाची हत्या केली. म्हणून मा पार्वतीला क्रोध आला. कराली कुब्जा कालिका लंब शीर्षा हिरण्यकेशा हस्ते धृत्वा देवांश, हे देवतांनो सावधान. तिने कालीचं रूप घेतलं, भद्रकालीचं रूप घेतलं, दुर्गेचं रूप घेतलं, भवानीचं रूप घेतलं आणि सगळ्यांना मारायला निघाली महाराज ती.
काली काली महाकाली, काली काली महाकाली,
टाळी वाजवा. काली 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 महाकाली.
काली अमावस की रात में, काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ में।
काली निकली काल भैरव के साथ में, काली निकली काल भैरव के साथ में,
काली काली महाकाली, काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ में,
काली निकली काल भैरव के साथ में, काली निकली काल भैरव के साथ में। ताळी वाजवा, ताळी वाजवा, ताळी हात वर करा, ताळी वाजवा.
अमावस की रात बड़ी काली, घूमने निकली है आज महाकाली। अमावस की रात बड़ी काली, घूमने निकली है आज महाकाली। एक दानव का मुंडली हाथ में, दानव का मुंडली हाथ में, काली निकली कल भैरव के साथ में।
काली निकली काल भैरव के साथ में,
काली काली महाकाली,
काली काली महाकाली,
काली काली अमावस की रात में, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ में।
काली निकली काल भैरव के साथ में, काली निकली काल भैरव के साथ में।
केश बिखरे हैं हाथ काले काले, मैया मैया के है लाले लाले। केश बिखरे हैं हाथ काले काले, मैया मैया के है लाले लाले। काला कुत्ता भैरव जी के हाथ में, काला कुत्ता भैरव जी के हाथ में, काली निकली कल भैरव के साथ में,
काली निकली काल भैरव के साथ में, काली निकली काल भैरव के साथ में।
काली काली महाकाली, काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ में, काली निकली कल भैरव के साथ।
बोलिए महाकाली मैया की, भद्रकाली मैया की, जगदंबा मैया की, चंडिका मैया की, हर हर. हा, अशी त्या ठिकाणी मा पार्वती काली कराली कुब्जा लंब शीर्षा दुर्गा मा भवानी असे वेगवेगळे वेगवेगळे त्या मा भवानीने रूप घेतलं. आणि सावधान देवांनो, त्या ठिकाणी सावधान केलं की मत्पुत्रो यदि जीवेत तदा संहरणम ही. माझ्या मुलाला कोणी मारलं, कोणी मारलं, माझ्या पुत्राचा वध केला कोणी, ज्याने वध केला सांगा मी सगळ्या जगाचा प्रलय करेल, नाहीतर माझ्या पुत्राला जिवंत करा. ते असणारी चंडिका तर देवाला त्या ठिकाणी महाराज प्रलयाची स्थिती निर्माण झाली. मा भद्रकाली महाकाली सगळ्या असणाऱ्या कालिका देवीच्या असणाऱ्या मा पार्वतीच्या रूपाने वेगवेगळ्या रूपाने प्रगट होऊ लागल्या आणि प्रलय करू लागल्या. समुद्र उसळू लागला, डोंगर गडगडाट करू लागले, विजा चमकू लागल्या, असा हाहाकार उडा लागला. सगळे देव म्हटले देवा त्राहिमा, हे मैया त्राहिमा. भोले बाबाला प्रार्थना केली, देवा जर या मा पार्वतीला आता आवरलं नाही, हिने अनेक रूप घेतलेले, कधी काली बनते, कधी भद्रकाली, कधी कुब्जा, कधी कराली, कधी दुर्गा, कधी भवानी, कधी चंडिका, हिने अनेक रूप धारण केलेले आहे. जर मैयाला शांत केलं नाही तर प्रलय होईल महादेव, प्रलय होईल, तुम्ही पुढे व्हा. महाराज महादेव पुढे झाले आणि मा पार्वतीला सांगितलं, पार्वती त्या ठिकाणी शांत हो, मी तुझ्या पुत्राचा वध केला. मा पार्वतीने सांगितलं, माझ्या पुत्राचा वध तुम्ही केला, एक तर माझ्या पुत्राला जिवंत करा, नाहीतर मी प्रलय करील. आणि जिवंत केल्यानंतरही माझ्या मुलाला सगळ्या देवतांचा अध्यक्ष बनवा आणि सगळ्या देवांच्या आधी माझ्या मुलाचं काही व्हायला पाहिजे, पूजा व्हायला पाहिजे. म्हणून बघा सगळ्या देवांच्या आधी कोणाची पूजा होते? गणेशाची. त्या ठिकाणी महादेवाने सांगितलं, हे पार्वती शांत हो, शांत हो. आणि गणांना सांगितलं, जा, जो कोणी प्रथम जीव तुम्हाला भेटेल त्याचं शिर उडवा आणि इकडे घेऊन या. सगळे विश्वकर्माला बोलवलं, सर्व गण गेले आणि एक सरोवराच्या काठावरती एक हत्तीचं पिल्लू फिरत होतं. सुंदर नवजात ते पिल्लू होतं हत्तीचं, आणि ते फिरत होतं. आणि हे गण गेले आणि त्या हत्तीच्या पिल्ल्याचं काय उडवलं, शिर उडवलं, विश्वकर्म्याच्या हातामध्ये दिलं. ते घेऊन आले कैलासावरती आणि विश्वकर्माने ते गजाचं मुख घेतलं. हत्तीला काय म्हणतात? गज. हत्तीचं नाव काय आहे? गज. त्या असणाऱ्या गजाचं मुख घेतलं आणि त्या पार्वतीच्या बालकाला ते जोडलं. आणि भगवान भोले बाबाने मुख जोडल्याबरोबर विश्वकर्म्याने मुख जोडलं, भगवंताने अमृताचा प्राण संचार केला आणि गणपती बाप्पांचा काय झाला? अवतार झाला. बोलिये गणेशजी भगवान की जय.
गणपती बाप्पा. गणपतीचा काय झाला? अवतार झाला.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
काही अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
हो दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मोरगावचा भुवनेश्वर लय मोठं मंदिर, अकरा पायरी हो अकरा पायरी, अकरा पायरी हो अकरा पायरी, मंदिरा सब सभा मंडप सुंदर, शोभा साजरी हो शोभा साजरी,
शोभा साजरी हो शोभा साजरी.
मोरया सागर त्याचा घेतला वसा, घेतला वसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
देऊळगावचा चिंतामणी कहाणी त्याची लई लई जुनी, काय सांगू हो डाव्या सोंडेचं नवल केलं साऱ्यानी, विस्तार केला थोरल्या हो पेशव्यानी, रमाबाईला अमर केलं वृंदावनी, भगताच्या मनी आ,
टाळी वाजवा.
भगताच्या मनी त्याचा अजून तसा, अष्टविनायका तुझा
महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा असा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा,
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा,
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मोरया मोरया मूर्ती मोरया,
टाळी वाजवा, म्हणा. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया गजाननासी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया, म्हणा सर्व म्हणा.
सिद्धिविनायक मोरया मोरया मोरया, सिद्धिविनायक मोरया मोरया मोरया, महागणपती मोरया मोरया मोरया, महागणपती मोरया मोरया मोरया, विघ्नेश्वर मोरया मोरया मोरया, विघ्नेश्वर मोरया, गिरिजात्मका मोरया मोरया मोरया, गिरिजात्मका मोरया मोरया मोरया, बल्लाळेश्वर मोरया मोरया मोरया, बल्लाळेश्वर मोरया मोरया मोरया, अष्टविनायक मोरया मोरया मोरया, मोरया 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 मोरया, मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा आज तू घाल पोटी.
नाही नाही मोरया. दादा करता टाळ्या वाजवा, सर्वांनी जय जयकार करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर. अशा प्रकारे महा गजाचं मुख लागल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं नाव एक नाव काय पडलं? गजानन. बोलिये गजानन भगवान की
जय.
आणि अशा प्रकारे भगवान भोले बाबांनी मा पार्वतीला शांत केलं. सगळ्या देवांना सांगितलं की शिवोपी तस्य शिरसी दत्त्वा स्वकर पंकजम उवाच वचनम देवान पुत्रो यः इति ते परः. गणेशोपि तदोत्थाय नमस्कृत्य शिवावै पार्वतैश्च नमस्कृत्य मह्यं वै वैष्णवे तथा. की भगवान महादेवाने सांगितलं शिवोपी तस्य शिरसी, ह्या असणाऱ्या जो गजाचं मुख लावलेला जो पुत्र आहे तो माझा शिवपुत्र आहे. आणि सर्व देवांना सांगितलं की हा माझा द्वितीय पुत्र असणारा गजानन आहे, गणेश आहे. आणि मग नंतर गणपती बाप्पाने महादेवांना मा पार्वतीला प्रणाम केला आणि मा पार्वतीलाही आनंद झाला. आणि मा पार्वतीने सांगितलं की चतुर्थात्वं स उत्पन्नो भाद्रे मासी गणेश्वर असिते च तथा पक्षे चंद्रस्योदने शुभ. की भगवान शिवही म्हणाले आणि मा पार्वतीही म्हणाले की गणेश तुझा अवतार या भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीच्या चंद्रोदयाला चंद्रोदय कालात तू प्रगट झालास. ज्या वेळेला ते शिर जोडलं ना त्यावेळेस त्या ठिकाणी भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष चालू होता आणि चंद्रोदय होत होता. या कालामध्ये तुझा जन्म झालेला आहे, तू प्रगट झाला. रात्रीच्या पहिल्या प्रहरामध्ये गिरिजेच्या चित्तातून तुझा आविर्भाव झाला, म्हणून याच दिवशी तुझे व्रत केल्या जाईल. तेच त्याच असणाऱ्या व्रताचं नाव काय आहे? गणेश चतुर्थी. काय नाव आहे? गणेश चतुर्थी. आणि भाद्रपद पक्षाच्या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा प्रगट दिन आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचा अवतार झाला.